गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? I hope की सगळे मस्त असताल. आणि काल झाली रक्षाबंधन, तर आज मी चालली आहे एका आठवड्यासाठी बाहेर घरातून. आणि मम्मीला वगैरे ठेवून जायची इच्छा नाही आहे, बट कामानिमित्त जाते आहे. खूप महत्त्वाचं काम आहे आणि त्या कामानिमित्त मला बाहेर जावं लागतं आहे. सो एका आठवडाभर मी कसं बाहेर राहिल्याचं खूप जास्त टेन्शन आलं आहे मला. तरीसुद्धा खूप हिंमत करून चालले, कारण की पहिले काय वाटत नव्हतं शूटला बाहेर जाताना, <clears throat> कारण की पप्पा असायचे, घरची काही काळजी वाटत नव्हती जास्त. बट आता खूप सारं टेन्शन येतं की फॅमिलीला कसं सोडून जावं. तर चला जायचे, कशी होणार आहे आठवड्याभराची जर्नी मला माहीत नाही. सो आठवडाभर कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. फायनली मी पुण्याला जाण्यासाठी तयार झालेली आहे आणि आता मला बॅग वगैरे, बॅग तर पॅकिंग झालेली आहे. तर इकडं आहे बॅग, चला बॅगच घेऊन जाऊयात. आणि चावी पण घेतली आहे. तर हर्षू येते मला सोडवायला आणि इकडं आहे आजी, जे की तिचं काम चालू आहे, आणि बाहेर आहे हर्षू. तर आता निघते मी, खूप लेट झालेला आहे. संग्राम कुठे गेला आहे माहीत नाही, मम्मीची पण कामं चालू आहेत. सो चला लवकरात लवकर निघायचं आहे, मला 10 वाजेपर्यंत पुण्यात पोहोचायचं आहे. तर चला आपला ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे मम्मीला बाय बाय बोलायचं आपल्याला. मम्मी बाय बाय, आता आठवडाभर नाही आहे मी. तर मम्मीला आणि त्यांना सोडून जाऊ शकत नाही आहे, बट आता कामानिमित्त जावं लागतंय. आणि चला निघायचं आहे. इकडं आहे हर्षू. ए बावळट आहे, कॅमेरा तुझ्याकडे केला आणि कुठं बघत आहे. आणि संग्राम कुठे गेलाय? दादू, तर दादू आहे इकडं. अरे जाऊ का आजी, जाऊ का, जाऊ का? Bye bye.
Bye bye या.
चला निघूयात, खूप लेट झालेला आहे. चालू झालं? <laughs> काढलं काढलं, बरं झालं.
ए, खाली पिली तर दे.
हो भाई, अरे वो किधर है?
फोटो नाही काढत आहे मी.
फिर व्हिडिओ.
हे बघा, हे ध्यान नसणं असं होतं. तर इकडं आहे सोहम, ते आहे अंजली, तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. आणि एवढा क्राऊड आहे इकडं, त्यामुळे आवाज जास्त येतो की नाही माहीत नाही. तर दिवसभर पुण्यामध्ये कुत्र्यासारखं फिरून आमचे अवतार तुम्ही बघू शकता. आणि या मॅडमनी, या सगळ्यांनी मला छान जेवण चारायचंय असं म्हणून म्हणून मी नाही किती किलोमीटर चालवले?
जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर झाले असतील.
तर खूप जास्त चालले, आधीच पायाचा प्रॉब्लेम.